प्रकरणावरून सर्वाधिक चर्चा जी आहे आता सगळीकडे रंगलेली आहे.
निश्चितपणे रंगलेली आहे. म्हणूनच काय समाजाने ही दृष्टिकोन बदलला पाहिजे, समाज माध्यमांनी दृष्टिकोन बदलला पाहिजे. समाज माध्यम जर त्याचा क्रुक्स असा हाच विषय जर रामराजेंनी महिलेच्या भूमिकेत सन्मानार्थ विरोधकांवर आरोप केलेली असली तरी तिला मदतीचा हात दिला, हाही दृष्टिकोन येऊ शकला असता, पण त्याला TRP मिळाली नसती.
म्हणजे आपला
जयकुमार गोरेच्या विरोध तक्रार केलेल्या महिलेला रामराजेंचा फोन म्हटलं की TRP मिळणार होती. त्यामुळे ह्यामध्ये समाज माध्यमांचा TRPचा खेळ आहे का विरोधकाला खच्चीकरण करायचा खेळ आहे का रामराजेंची कुटील राजनीती आहे, ह्या सगळ्याचा पर्दाफाश कधी होणार आहे? पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यावर होणार आहे. पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यावर स्पष्टपणे भूमिका मांडता येईल. जर पोलीस यंत्रणेचा तपास पूर्ण झाल्यानंतर असं दिसून आलं की रामराजेंनी ह्यामध्ये वाईट हेतूने रामराजेंनी जयकुमार गोरेंना संपवण्यासाठी हिला मदत, ह्या सदर महिलेला मदत केली का हे सिद्ध झालं तर मी त्यावेळेस छातीठोकपणे म्हणेल की हा या तालुक्यातील मालोजीराजेंच्या विचारांचा पराभव आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. पण हे घडलं तर, पण आज मी त्याला मला असं वाटत नाही की रामराजे अशा पद्धतीच्या मालोजीराजेंच्या विचाराच्या विपरीत जाऊन काय करतील. आणि केलं असेल तर ते चुकीचं हेही तितकंच सत्य आहे. केलं असेल तर मी पुन्हा एकदा सांगतोय, मला व्यक्तिशः अजून तरी वाटत नाही. पण त्याच वेळी असंही वाटतं की जर ते करणार नाहीत तर पोलिसांनी कुठल्या पुराव्याच्या आधारे नोटीस काढली हे अनाकलनीय आहे. हे मला आत्ता मला माहिती नाहीये, म्हणून त्याच्यावर मी व्यक्त होणं योग्य नाहीये.
पोलिसांनी काही जे DVR म्हणजे जे तुमचे फोन रेकॉर्डिंग्स आहेत त्या आधारे 12 जणांना नोटिसा काढलेल्या आहेत. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये गुन्हेगारीचं स्वरूप जे बदललेलं आहे, टेक्नॉलॉजी जी आहे, पूर्वीच्या काळी असं होत होतं की समोरासमोर गुन्हे होत होते. आता टेक्नॉलॉजीच्या मदतीनं हे गुन्हेगारीचं प्रमाण निश्चितपणे वाढलेलं आहे, गुन्ह्यांचं स्वरूप बदललेलं आहे आणि गुन्हेगारी शोधण्या करण्याकरता सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करून आज समन्स बजावले जात आहेत. मग ह्या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये महिला गुन्हेगाराचं स्वरूप जर बदलत असेल तर निश्चितपणे राजकीय